हे काय आलू डालूंगा सोना निकलेगा, हंबा हंबा रुंबा रुंबा टंबा टंबा, काय घ्यायचं यांच्याकडनं सांगा ना तुम्ही. येणाऱ्या पिढीने यांचे कोणत्या शब्दावर चालायचं? ही हा ती वांगीताई नाही का बघा तुम्ही, काय असतं माहिती का, विदेशात गेली, तिकडं शिकली, तिकडं काय आणखी दुसऱ्या पण सवयी तिने लावून घेतल्या. बापाला सत्ता चालवायची होती म्हणून ती आणि तिकडून तिला परत तिथं ओढून आणली ना आपल्या उरावर बसवली. तिला निवडून द्या, दरवर्षी हिला निवडून द्या, बस. बाई काय करती? काही नाही. हा काय करती सगळ्यांना माहिती आहे बाई. बाळासाहेब Thackeray काय केलं हिंदुत्वासाठी सांगा ना मला. आज त्यांचा मुलगा काय करतोय? मुलगा त्यांचा बसला की त्याला उठवायला चार लोक लागतात. कसं निवडून द्यायचं हो यांना? हे कसं राज्य चालवणार? यांना उठवायला माणसं लागतात, कसे राज्य चालवणार हे सांगा ना मला तुम्ही. मला वाटतं मोदींचं वय या Uddhav Thackeray नक्कीच जास्त असणार आहे. कधी बघितलंय का मोदींना उठवताना कुणी बघितलंय का? आ शिंदे साहेबांचं वय नक्कीच जास्त असेल Uddhav Thackeray. हा कनाकन चालतो माणूस, कनाकन शेतात काम करतो. देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, मला काय म्हणायचं, कदाचित ह्या एका रेंजचे असतील हे लोक. काय उठवायला माणसं, चालायला धरून चालतात माणसं, आणि तुम्ही चालले होय. अरे लांबचं जाऊ द्या, ते काही असू दे, पण ते शरद पवार बघा, ते बानामती म्हणा काय जादू टोणे म्हणा काय म्हणा, करून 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 ते कसं टवटवी ते बघा ते पण. हा आणि ह्याला ह्याला चार लोक लागतात उठवायला, आणि हे म्हणतं मी तुला संपवीन, मी तरी राहीन नाही तर तुला तरी ठेव संपवीन. अरे काय निदान तुम्ही जे डायलॉग बोलताय ना, हा या उद्धव साहेबांचे तर इतके डेंजर डायलॉग आहे बाबा, यांचे तर इतिहासामध्ये यांच्या कोणत्या बोलण्याची नोंद करून ठेवा. मला सांगा ना तुम्ही, आज बाळासाहेबांची, माझं हिंदुत्व मी कुणाकडे गहाण ठेवणार नाही, माझ्या शिवसेनेची मी कधी Congress होऊ देणार नाही. अगदी अजय अमर झालेले आहेत त्यांचे शब्द, जे आम्ही हिंदू कधीच विसरणार नाही, आमच्या काळजावर ते करून ठेवलेले आहेत आम्ही. त्यांचा मुलगा काय म्हणतो, काय म्हणतो बघताय तुम्ही, दररोज नमाज पठण चालू आहे मातोश्रीवर. ज्या मातोश्रीचा चौकट ओलांडत नव्हती ना ही लोक, ती आता तिथं जाऊन मस्त इफ्तार पार्टी करतायत. कुणाच्या हातात देतोय आपण? हमारे लोगों पे बोलती है, उसको बोलो हम काट देंगे. ए फुकण्या हो, मधू घुसू देतो का तुम्हाला? पहिलं बघा चालले काट देंगे मार देंगे. तुमच्या बायका सांभाळा, ते येऊ राहिल्या पळून आमच्या हिंदुस्थानात मध्ये आमच्या लोकांजवळ, आणि चालले काट देंगे मार देंगे दिखाएंगे. हे गाण्या हो चालले मला हे करायला काय तर. आणि हे म्हणे अवयवदान देणार रे, त्याचं रडणं बया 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 काय झुम करू करू दाखवत होते, काय झुम करू करू दाखवत होते. अरे त्याच्या डोळ्यातले अश्रू आहे ना ते, ए लई त्या अश्रू किती काय काय त्याच्यामध्ये भरलेले तुम्हाला माहित नाही. खोटेपणा, जसे नाकात रक्त नाही का, कुंकू लावून रक्त काढलं होतं नाकातलं, हा तसे ते अश्रू पण खोटे आहेत, ग्लिसरीन टाकून आणलेले. कुठे त्याच्या अश्रूंवर बाळताय आणि चाललाय मराठ्यांना न्याय द्यायला. हे म्हणजे आत्ताचा विषय असा झालेला आहे ना की अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं होतं ना, ही संसद हिजड्यांची हवेली झालेली आहे. त्याच पद्धतीने मला असं वाटतं काम चालू आहे की अक्षरशः संसद भवनमध्ये, पार्लमेंटमध्ये हिजड्यांचाच फौजखाना झालेला आहे. बघत असाल तुम्ही लोक म्हणजे राज्यसभेमध्ये सुद्धा काय गदारोळ लावला यांनी. सत्ताधारी पक्षाला कामच करू द्यायचं नाहीये, कारण का हिजड्यांची हवेली झालेली आहे. त्यातला एक एक शब्द आता तंतोतंत बरोबर परफेक्ट बसतो बघा, एवढं लक्षात ठेवा, अगदी परफेक्ट बसतो त्यातला एक आणि एक शब्द आहे ना आत्ताच्या घडीला अगदी परफेक्ट बसतोय. अरे ही Congress ची पिल्लावळ इतकी घाणेरडी ना की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या देशाला संविधान प्रदान केलेलं आहे त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात मध्ये म्हणजे त्यांची लोक उभी करून त्यांना दोन वेळा Congress ने पाडले. का बरं Congress ने म्हटलं नाही की आम्ही यांना लोकसभेचं मंत्रिपद देतो किंवा राज्यसभेचं मंत्रिपद देतोय, म्हटलंय का? का यांनी बिनविरोध निवडून दिलं नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, सांगा ना. <laughs> नीच प्रवृत्तीची माणसं आहे हो, यांच्याकडनं अपेक्षाच करायची नाही आपण. यांचे विचारश्रेणीच अशी आहे. जे आता बघतोय ना आपण पार्लमेंटमध्ये कसला गदारोळ लावलाय राहुल गांधींनी, का तर त्याच्याकडे आता कॅन्डिडेट जास्त आहे, स्वतःच्या बळावर निवडून आणले नाही नाही बरं का, जमा केले सगळे, ये रे तू, ये रे तू, ये रे तू असे जमा केलेले. हा, आणि दररोज उठलं की सुटलं काय सुप्रिया सुळेचं आणि त्या याचं राहुल गांधीचं काय असतं, यांचं सरकार टिकणार नाही, यांचं सरकार कोण, ते ती काय ती ममता बॅनर्जी, हंबा हंबा रुंबा रुंबा टुंबा टुंबा. आपलं कसं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे किंवा हे लोक एका म्हणजे ह्यांनी कामं अशी केलीत ना की त्यांच्या कामातनं त्यांची ओळख ही अजरामर झालेली आहे, इतिहासात त्यांची नोंद झालेली आहे. आणि हा जो राहुल गांधी ना, ह्याचे शब्द असे आहेत बघा, जसं आता मी तुम्हाला त्यांची एक अण्णाभाऊ साठे ह्यांनी काही ह्यांचे शब्द असे आहेत की त्यांनी इतिहास रचलेला आहे, ते अगदी स्वर्ण अक्षरांनी कोरलेले आहेत इतिहासाच्या पानावर. आणि त्यातल्याच दोन मी लाईन तुम्हाला म्हणून दाखवल्या की ही संसद देखील हिजड्यांची हवेली झालेली आहे, मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगलेली आहे. हे त्यांचे शब्द होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वाक्य काय आहे? शिका, संघटित व्हा. म्हणजे प्रत्येक महापुरुषांनी काहीतरी त्यांच्या शब्दातनं इतिहास घडवलेला आहे आणि त्यांचे शब्द अगदी स्वर्ण अक्षराने इतिहासात मध्ये त्याची नोंद झालेली आहे. स्वर्ण अक्षराने इतिहासामध्ये त्यांच्या शब्दाची नोंद झालेली आहे. तशी राहुल गांधीची नोंद काय होणार आहे माहिती का? मैं इधर से आलू डालूंगा उधर से सोना निकलेगा, इधर से आलू डालूंगा उधर से सोना निकलेगा, हे त्यांची शब्दरचना. तसं ती जी ममता बॅनर्जी, तिचं काय असणार आहे? हंबा हंबा रुंबा रुंबा टंबा टंबा. यांचे हे शब्द आहेत ना, हे मांडून ठेवण्यात येणार आहे. काय यातनं घ्यायचं? येणाऱ्या पिढीने यांच्याकडनं काय शिकायचं या शब्दांमधनं? आणि नरेंद्र मोदीचा शब्द आहे, मैं मेरा देश मिटने नहीं दूंगा, मेरे धर्म से कभी मैं गद्दारी नहीं करूंगा. ताकद आहे या शब्दांमध्ये, काहीतरी अर्थ आहे. मी माझ्या व्यथा सांगू कुणाला, मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगलेली आहे, असं अण्णाभाऊ साठे म्हणून गेले. आणि हे जे शब्द आहेत ना, ह्या खरंच आपण सर्वसामान्य लोकांनी आपल्या व्यथा कुणाकडे मांडायच्या तो? कारण विरोधी पक्ष लढतोय कशासाठी? फक्त सत्तेसाठी. आम्हाला खुर्चीत बसायचं. ज्या वेळेला ही लोक खुर्चीत बसतील त्यावेळेला आपल्यावर अतोनात अन्याय करतील, जे 70 वर्ष यांनी केलंय. आपण जरी आपला देश स्वतंत्र झाला होता तरी आपण स्वतंत्र झालो नव्हतो, आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं. हे त्रिवार सत्य आहे. कंगना रणावत बोललेली ना, ते काय खोटं नाहीये, ती खरंच बोलली होती. देश स्वतंत्र कधीपासून झालाय, आपल्याला आझादी कधीपासून मिळाली, तर 2010 पासून. हे अगदी त्रिवार सत्य, हे नाकारताच येणार नाही. आपण आपले मत मांडायला लागलोय तेव्हापासून. ह्याच्या अगोदर कुणाला बोलण्याचा अधिकार होता? सर्वसामान्य लोकांना त्यांचं मत मांडण्याचा अधिकार होता का? नाही. सर्वसामान्य लोक त्यांचं मत मांडू शकत होते का? नाही, नाही.
अरे त्याच्यामुळं एक लक्षात ठेवा, आपण कुणाला सपोर्ट करतोय, ज्याला सपोर्ट करतो त्यांच्या वागण्याचा, बोलण्याचा आपल्या येणाऱ्या पिढीवर काय परिणाम होणार आहे. आपली येणारी पिढी बर्बाद होणार आहे या लोकांचे विचार ऐकून. आणि या लोकांच्या विचारावर जर आपली येणारी पिढी चालेल, विषय संपलेला असेल, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला आपल्याला कुणाला निवडून द्यायचंय हे मात्र डोक्यात मध्ये फिट्ट करून ठेवा. असले मूर्खांचा बाजार नको, ज्यांना ना विचाराची झालर आहे ना आचारांचा काय घेणं देणं आहे, काही काही नाही, ना यांच्यावर संस्कार झालेले आहेत, काही नाही. आपण कुणाच्या हातात देणार आहोत आपलं राज्य, एवढं लक्षात ठेवा. हे ज्याच्या हातात देणार आहोत ना त्याच्याच हातात आपल्या लेकरांचं भविष्य आहे, आपलं भविष्य आहे, शेतकऱ्यांचं भविष्य आहे, गोरगरिबांचं भविष्य आहे. त्यामुळं आपला विचार करणाऱ्या लोकांच्या हातात मध्ये राज्य द्या. आणि जो हिंदुत्वाचा विचार करेल ना तो व्यक्ती नक्कीच गोरगरिबांचा विचार करेल, एवढं लक्षात ठेवा. तो क्रूरपणा कधीच करणार नाही, कधीच करणार नाही.